नमस्कार, shreeswamisamarth. तुम सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की परान्न म्हणजे काय, परान्न कोठे आणि कोणाच्या घरचं खाऊ नये याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, आपण स्वामींची सेवा का करत असतो, तर अर्थात आपल्या आयुष्यामध्ये ऑलरेडी काहीतरी दोष असतात. मग बरेच दोष म्हणजे वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल किंवा पितृदोष असेल किंवा घरातल्या काही अडचणी, कोणीतरी तांत्रिक प्रयोग केला असेल, कणीबाधेचा प्रभाव आपल्या घरावरती असेल, या सगळ्या दोषातून मुक्तता होण्यासाठी आपण स्वामींची सेवा करत असतो. तर हे सगळे दोष ऑलरेडी आपल्या आयुष्यामध्ये आहेत आणि ते दोष त्या दोषातून मुक्तता होण्यासाठी आपण स्वामींची मनापासून सेवा करत असतो. बघा, हे दोष जर आपल्या आयुष्यामध्ये असतील तर आपल्या आयुष्यामध्ये बरेच आपल्याला प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात की संतती होत नाही आहे किंवा मुलं म्हणजे गर्भधारणा राहते पण गर्भपात सतत होतो आहे किंवा विवाहच होत नाही आहे किंवा नोकरी लागत नाही आहे किंवा घरात सतत काहीतरी कटकट होत असते, वाद भांडण होत असतात किंवा एखादं काम आपण हाती घेतलं आहे ते पूर्णत्वास जात नाही, कोर्ट कचेरी मागे लागलेली आहे, अशा बऱ्याच आपल्या अडचणींना सामोरं जावं लागत असतं. पैसा आलेला टिकत नसतो किंवा पैसा येतच नाही, भरपूर आपण कष्ट करत असतो पण आलेला पैसा घरात टिकत नसतो, असे अनेक समस्या आपल्याला असतात. तर ह्या समस्या आपल्याला का भेडसावतात, तर आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी दोष असतात किंवा आपण कधीतरी म्हणजे मागच्या जन्मी असो किंवा या जन्मात असो आपण वाईट कृत्य केलेलं असतं, वाईट पाप म्हणजे पाप कृत्य केलेले असतात आणि त्या पापांची शिक्षा म्हणून आपल्याला हे त्रास सहन करावे लागत असतात किंवा हे भोग भोगावे लागत असतात. मग हे भोग कधी कमी होत असतात, ज्यावेळी आपण महाराजांची सेवा करत असो त्यावेळी हे भोग आपले कमी होत असतात आणि त्या भोगातून, त्या दोषातून आपली मुक्तता होत असते. तर ज्यावेळी आपण, मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई आम्ही इतकी सेवा करतो, महाराजांची सेवा करतो, पारायण करतो, रोज नित्य सेवा करतो, तरीसुद्धा आम्हाला म्हणजे अनुभव येत नाही. तर याचं कारण काय असतं? ते कारण म्हणजे परान्न. बघा, आता काही ताईंच्या कमेंट्स पण आल्या की ताई परान्न म्हणजे काय आणि कोणाच्या घरचं म्हणजे अन्न खाऊ नये. बघा, सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळी आपण एखादी स्वामींची सेवा करत असतो, आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे की एखादी स्वामींची, आणि गुरुचरित्रामध्ये सुद्धा प्रत्यक्ष उल्लेख केलेला आहे की अर्थात आपण ज्यावेळी गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळी तर परान्न हे वर्ज्यच असतं, पण गुरुचरित्राव्यतिरिक्त आपण एखादी दुसरी स्वामींची सेवा करत असतो त्यावेळीसुद्धा परान्न वर्ज्य करावं. कारण ज्यावेळी आपण स्वामींची सेवा का करत असतो तर आपले दोषमुक्त म्हणजे दोषातून आपली मुक्तता व्हावी, आपले सगळे संकटे दूर व्हावीत, आपल्याला म्हणजे आपली सगळी कामे व्हावीत, आपलं जीवन सुखी व्हावं म्हणून आपण स्वामींची सेवा करत असतो. पण ही सेवा करत असताना काही नियमसुद्धा आपण पाळले पाहिजेत. ज्यावेळी एखादी आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो, मग स्वामींचे 108 पारायण असतील, 11 गुरुवार असतील किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान असेल, एखादा संकल्प करून तुम्ही जर एखादी सेवा करत असाल तर त्यावेळी परान्न हे वर्ज्यच असलं पाहिजे. बघा, असा काही नियम नाही आहे की परान्न म्हणजे कडकडीत वर्ज्य करावं, पण परान्न हे वर्ज्य करावं असं आपले परमपूज्य गुरुमाऊली सांगतात. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय, आणि ज्यावेळी आपण सेवा करत असतो त्यावेळी आपले दोष, मी परत परत तेच सांगते, आपले दोष म्हणजे आपल्या दोषातून मुक्तता होण्यासाठी आपण सेवा करत असतो. पण एखाद्या घरचं आपण सेवा चालू आहे आणि एखाद्या घरचं आपण अन्न खातोय तर कुठेतरी त्यांचे दोष आपल्याला लागत असतात आणि आपण जी सेवा केलेली असते ती सेवा भंग होते. कुठेतरी त्यांचे जे दोष असतात, म्हणजे ज्या ज्या घरचं तुम्ही अन्न खाल्लेलं आहे त्यांचे जे दोष असतात ते कुठेतरी आपल्याला लागत असतात. म्हणून आपण जी सेवा करत असतो ती सेवा पूर्णपणे आपल्याला त्याचं फळ मिळत नाही, म्हणून आपल्याला अनुभव येत नाहीत. म्हणून ज्यावेळी आपण सेवा करत असतो ना, आता रोजची नित्यसेवा ठीक आहे, आणि कधी कधी असं होतं ना की अचानक आपल्याला बाहेर जावं लागतं, कुठेतरी काही खावं लागतं, ठीक आहे, त्यावेळी काय करायचं हे सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर बघा, परान्न कोणाच्या घरचं खाऊ नये. सगळ्यात महत्त्वाचं आपले परमपूज्य गुरुमाऊलीसुद्धा सांगत असतात की जी व्यक्ती जी आहे दूषित मनाची आहे, म्हणजे सतत कुणास तरी वाईट चिंतत असते, सतत कुणाबद्दल तरी वाईट बोलत असते, सतत तिच्या मनामध्ये राग असतो, कुचकापणा करणे किंवा सतत एखाद्यासोबत भांडण करणे, सतत एखाद्यासोबत म्हणजे एखाद्याबद्दल वाईटच बोलणे, तिचं मनच वाईट आहे, तिची बुद्धी विचार सगळं वाईट आहे आणि अशी व्यक्ती आपल्याला माहीत असते की ही पुढची व्यक्ती कशी आहे, त्या व्यक्तीच्या घरचं कधीही तुम्ही अन्न खाऊ नये. <clears throat> हा पहिला नियम आहे. त्याचबरोबर दुसरी म्हणजे जी व्यक्ती वाईट मार्गाने पैसे कमवते, म्हणजे एखाद्याची फसवणूक करून, एखाद्याला लूटमार करून, एखाद्या घरात चोरी करून वाईट मार्गाने जी पैसे कमवते, कष्ट न करता फुकट मिळालेला पैसा असतो बघा, त्या मार्गाने जी व्यक्ती पैसे कमवते त्या घरातील कधीही अन्न आपण खाऊ नये. कुठेतरी त्यांचे दोष आपल्याला लागत असतात, म्हणून आपण सेवा केलेली सेवा खंडित होते आणि ऑलरेडी आपल्या आयुष्यामध्ये अनेक दोष आहेत आणि त्यांचे दोष आपण घेत असतो, त्यांच्या घरात शिजलेलं अन्न, त्याने केलेलं अन्न आपण खात असतो आणि त्यांचे दोष आपल्याला लागत असतात. म्हणून जी व्यक्ती दूषित मनाची आहे, जी व्यक्ती वाईट मार्गाने पैसे कमवते त्या घरातील अन्न अजिबात खाऊ नये. त्यानंतरची जी व्यक्ती दत्तक घराण्यात गेलेली असते त्या घरातील सुद्धा अन्न आपण वर्ज्य करावं, परान्न वर्ज्य करावं. त्याचबरोबर ज्या घरामध्ये कुलस्त्रीचा छळ केला जातो. बघा, अर्थात आपल्याला माहीत आहे की कुलस्त्री ही घराची लक्ष्मी असते. त्या त्या ज्या घरामध्ये कुलस्त्रीचा सन्मान केला जातो त्या घरामध्ये मधून माता लक्ष्मी कधीही निघून जात नाही. बघा, एखाद्या घरामध्ये असं होतं की सतत त्या स्त्रीचा अपमान केला जातो, नको ते बोललं जातं, तिला टाकून बोललं जातं, सतत तिच्यासोबत भांडण केलं जातं, तिला मारलं जातं वगैरे. त्या घरात माता लक्ष्मीही कधी टिकत नाही आणि माता अन्नपूर्णाही कधी म्हणजे राहत नाही आणि त्या घरामध्ये दोषच दोष लागतं, कारण त्या घराची कुलस्त्री सुखी नाही आहे म्हणून, आणि तिचा तळतळाट कुठेतरी त्या घरामध्ये असतो. म्हणून ज्या घरामधील कुलस्त्रीचा <clears throat> अपमान केला जातो त्या घरातील सुद्धा अन्न जे आहे ते आपण वर्ज्य करावं, त्या घरातील अन्न अजिबात खाऊ नये. त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो व्यक्ती देवधर्म मानत नाही, जो व्यक्ती नास्तिक आहे, ज्याला देवाबद्दल आत्मीयता नाही किंवा देवाचं कोणतंच कार्य तो करत नाही, भले तो नाही करू दे, देवाचं एखादी सेवा नाही करू दे, पण देवाबद्दल तो वाईट बोलतो, देव असाच आहे, देव तसाच आहे किंवा देवानं माझं कुठे काही चांगलं केलं आहे, ज्या व्यक्तीच्या मनामध्ये देवाबद्दल थोडासुद्धा भक्तिभाव नाही त्या घरातील सुद्धा आपण जे अन्न आहे ते खाऊ नये. कुठेतरी त्यांचे दोष आपल्याला लागत असतात, म्हणून आपण हा सुद्धा नियम पाळला पाहिजे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या घरामध्ये वास्तुदोष आहे, आता बघा कधी कधी आपण एखाद्याच्या घरात, आता हे ताई आम्हाला कसं कळेल की पुढच्याच्या घरामध्ये वास्तुदोष आहे. बघा, कधी कधी आपण एखाद्याच्या घरात जातो, त्या घरामध्ये गेल्यानंतर ना इतकं छान वाटतं, इतकं पवित्र वाटतं की त्या घरामधून आपल्याला येऊच वाटत नाही. पण एखाद्या दुसऱ्या घरामध्ये गेलो आणि त्या घरात पाऊल टाकताच क्षणी आपल्याला एक निगेटिव्ह वाईब्स येतात. कधी एकदा त्या घरातून उठून जावं असं वाटतं, कोणीतरी गेलं की काय असं वाटतं, किंवा त्या घरामध्ये असं एक प्रकारची शांतता असते किंवा असं म्हणतो ना की काय म्हणतात ते, भंग पावलेली शांतता किंवा म्हणजे कोणीतरी गेले की काय असं एक शांतता, भयान वाटतं. बघा, त्या घरामध्ये वास्तुदोष असतो, त्या घरामध्ये करणीबाधेचा प्रभाव असतो आणि अशा घरामधील सुद्धा अन्न आपण वर्ज्य केलं पाहिजे अशा प्रकारे. आणि बघा, प्रत्येक व्यक्ती आपल्या चांगलंच चिंतल असं नसतं ना, बऱ्याच अशा व्यक्ती असतात ज्या बऱ्याच म्हणण्यापेक्षा आपलं चांगलं व्हावं अशी म्हणजे दुसऱ्याचं चांगलं व्हावं अशी प्रत्येकाच्याच मनामध्ये भावना नसते. खूप अशी लोकं असतात जे आपल्या वाईटावर टपलेली असतात, कधी एकदा याचं वाईट होतं असंच <clears throat> लोकांना वाटत असतं. आणि अशी लोकं आपल्याला देखील माहीत असतात की हा व्यक्ती कसा आहे, हा व्यक्तीबद्दल माझ्याबद्दल या व्यक्तीच्या मनात काय भाव आहे आपल्याला बरोबर समजत असतं. त्यामुळे कितीही काय झालं तरी ती व्यक्ती कितीही आपल्याला काही आणून दिली किंवा आपण तिच्या घरात काही कारणाने गेलो तर त्या घरातील अन्न हे वर्ज्य करावं. तर या काही अशा महत्त्वाचे जे नियम आहेत किंवा अशा ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण पाळल्या पाहिजेत. आणि आपण एखादी स्वामींची सेवा करत असू तर हे नियम जे आहेत ते आपण पाळलेच पाहिजेत. आता कोणते नियम ते तुम्हाला सांगितलं की जी व्यक्ती दूषित मनाची आहे, ज्या व्यक्तीच्या मनामध्ये देवाबद्दल भाव नाही, जी व्यक्ती वाईट मार्गाने पैसे कमवते, ज्या व्यक्तीच्या घरामध्ये कुलस्त्रीचा अपमान केला जातो, ज्या घरामध्ये वास्तुदोष आहे किंवा <clears throat> देवधर्म पाळत नाही, नास्तिक आहे. आणि गुरुचरित्रामध्ये याबद्दलची सगळी अशी सविस्तर माहिती दिलेली आहे की कोणाच्या घरचं खाऊ नये किंवा धोब्याच्या घरचं खाऊ नये, असे बरेच म्हणजे सांगितलेलं आहे. तर मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं की आपण एखादी स्वामींची सेवा करत असू तर अशा व्यक्तींच्या घरातलं आपण अन्न वर्ज्य केलं पाहिजे. का? तर अर्थात त्या व्यक्तींच्या आयुष्यामध्ये दोष असतात, ती व्यक्ती वाईट कृत्य करत असते आणि त्यांनी केलेले वाईट कृत्य हे कुठेतरी त्यांच्या घरातील अन्न खाऊन आपल्याला लागत असतात. म्हणून आपण परान्न वर्ज्य केलं पाहिजे. आणि आपल्याला अनुभव न येण्यामागचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परान्न. आपण सेवा करत असतो आणि आपण बाहेर जातो किंवा त्यांच्या घरात जातो आणि त्यांनी शिजवलेलं अन्न खातो. आपण केलेली सेवा काय उपयोग, काय फळ देणार सांगा? अर्थात आपल्याला अनेक दोषच लागणार. म्हणून असं वाटतं की बाबा इतकी मी सेवा करते, इतकी सेवा करते आणि मला अनुभवच येत नाही. कुठेतरी आपण ही चूकसुद्धा करत असतो. म्हणून आपण ज्यावेळी एखादी संकल्पयुक्त सेवा करतो ना, आपण संकल्पयुक्त सेवा का करतो तर माझी ही इच्छा पूर्ण व्हावी, ती इच्छा पूर्ण व्हावी किंवा या दोषातून मुक्तता व्हावी म्हणून आपण सेवा करत असतो. आपल्या आयुष्यातील दोष कमी करण्यासाठी आपण सेवा करत असतो. ती सेवा व्यवस्थित पूर्ण व्हावी म्हणून आपण काही नियमसुद्धा पाळले पाहिजेत. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे परान्न. आता हे झालं की कोणाच्या घरचं खाऊ नये. ज्यावेळी आपण एखाद्या हॉटेलमध्ये जातो, काही म्हणजे आपल्याला नाईलाजच आहे की तिथं जाऊन जेवलंच पाहिजे, त्यावेळी आपण स्वतःचे पैसे देऊन आपण त्यावेळी ज्या हॉटेलमध्ये म्हणजे खायला जात असतो त्यावेळी स्वतःचे पैसे दिले पाहिजेत आणि मगच ते आपण अन्न खाल्लं पाहिजे. आणि ज्यावेळी आपण एखादी सेवा करत असू तर आपल्या बहिणीच्या हातचं, आपल्या आईच्या हातचं, आपल्या पत्नीच्या हातचं खाल्लं तरी चालतं, काही हरकत नाही. गुरुचरित्रामध्ये कडक नियम आहेत, पण आपण 108 पारायण करू, 11 गुरुवार करू, त्यावेळी एवढे नियम कडक नाही आहेत, पण हा नियम पाळणं खूप महत्त्वाचं आहे. परान्न तुम्ही मी तर सांगेन ज्यावेळी तुम्ही संकल्पयुक्त सेवा कराल ना, परान्न वर्जच करा. नक्की तुम्हाला 100% तुमच्या सेवेचा अनुभव येईल, तुमची इच्छापूर्ती होईल, यात काही शंका नाही. आणि एखाद्या वेळेस आता ताई आम्हाला काही पर्यायच नाही, आम्हाला तिथं जेवायला जावंच लागणार आहे किंवा तिथलं अन्न खावंच लागणार आहे, तर आम्ही काय करावं? बघा, ज्यावेळी तुम्ही एखादी संकल्पयुक्त सेवा करताय किंवा ज्यावेळी तुमच्या घरात एखादी सेवा चालू आहे त्यावेळी तुम्ही बाहेर जाताना म्हणजे जिथे तुम्हाला जेवावं लागणार आहे तिथं तुम्ही पहिल्यांदा 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा. <clears throat> जेवणापूर्वी तुम्हाला 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. स्वामींचा एक जप करायचा आहे 1-2 मिनटं आणि त्यानंतर तुम्हाला ते अन्न तुम्ही खाल्लं तरी चालेल. गायत्री मंत्र म्हणा, स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींचं स्मरण करा आणि मग तुम्ही ते अन्न जे आहे ते खाऊ शकता. पण शक्यतो परान्न वर्ज्य करा आणि अनुभव घेऊन बघा, तुम्हाला 100% अनुभव येईल, तुमच्या सेवेची चीज होईल. आणि म्हणता ना की वारंवार मी सेवा करते करते पण मला अनुभव येत नाही, तर त्याचं हे मुख्य कारण आहे. मी परत परत तीच गोष्ट सांगते, कारण बरेच जण चुका करतात. माझ्या हातून ह्या पूर्वी म्हणजे ज्यावेळी पहिल्यांदा स्वामी सेवेत आले त्यावेळी ही चूक घडली होती, तर मी त्यावेळेपासून कटाक्षाने पाळते. आणि ज्यावेळी एखाद्या वेळेस बाहेर जावं लागलं खाण्यासाठी, काहीतरी जेवावं लागलं, तर मी 3 वेळा गायत्री मंत्र म्हणते आणि मग ते अन्न खाते. तर तुम्हालासुद्धा असंच करायचं आहे. एखाद्या वेळी नाही लाजास्तव खावं लागलं तर तुम्ही 3 वेळा गायत्री मंत्र म्हणा, स्वामींचं स्मरण करा आणि मग परान्न वर्ज्य करा, परान्न खा. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.